नमस्कार, स्वागत आहे तुमचं Mamtas Recipe Marathi या यूट्यूब चॅनलवर. आज आपण आलूच्या सालापासून कुरकुरीत आणि चटपटीत चिप्स कसे बनवायचे हे पाहणार आहोत. याआधीही चॅनलवर भरपूर रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. जर तुम्ही त्या रेसिपी पाहिल्या नसेल तर चॅनलमध्ये जाऊन नक्की पहा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. इथे मी एक आलू घेतलेला आहे, त्याची वरची सालं काढून घेतली. आता त्याच काढलेल्या सालांपासून आपण चिप्स बनवणार आहोत. पाहू शकता अतिशय जाडजाड असे सालं काढून घेतलेले आहेत. आता हे सालं स्वच्छ धुवून घेऊयात. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. धुतल्यानंतर साधारण 5 ते 10 मिनिट आपल्याला ही सालं सुकवून घ्यायची आहेत. एखाद्या वेळेस आपण घरी चिप्स बनवतो तर त्याचीही सालं निघतात, त्याही सालीपासून तुम्ही चिप्स बनवू शकता. 10 मिनिट चिप्स सुकवून घेतल्यानंतर चिप्स आपल्याला तळून घ्यायचे आहेत. या पद्धतीने अगदी लो फ्लेमवरती कुरकुरीत असे चिप्स तळून घ्यायचे आहेत. अगदी चिप्स लालसर असे झालेले आहेत, म्हणजेच कुरकुरीत झालेले आहेत. आता हे सर्व चिप्स या पद्धतीने तळून घेऊयात. हे चिप्स तुम्ही टोमॅटो सॉससोबतही खाऊ शकता. ही रेसिपी पाहिल्यानंतर घरातील आलूचे साल तुम्ही अजिबात वाया घालवणार नाही. अतिशय सोपं आहे. वेस्टपासून बेस्ट कसं बनवायचं हे आपण या रेसिपीमधून पाहतोय. याआधी चॅनलवरती उन्हाळी वाळवणाच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. पाहू शकता सर्व चिप्स तळून झालेले आहे. आता यावरती थोडं काळं मीठ, थोडंसं लाल तिखट पावडर आणि थोडासा चाट मसाला घालून घेऊयात आणि मिक्स करून घेऊयात. अशा सोप्या पद्धतीने आलूच्या सालांपासून कुरकुरीत असे चिप्स तयार आहेत. पुन्हा भेटूया असंच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि काळजी घ्या.